मिनिमम 50 लाख रुपये वर्षाला हा एका कुठल्या इंजिनियर, डॉक्टरचा पगार नसून हा एका truck driver चा पगार आहे. आपण कव्हर करत आहे Canada तले असे 10 जॉब ज्याची सॅलरी ऐकल्यानंतर तुमच्या फ्युजा उडणार आहेत. त्याच्या आधी आपल्याला फॉलो करा, कारण का ही सिरीज तुम्हाला मिस करायची नाही. Job 1 out of 10. Canada मध्ये ट्रकिंग इंडस्ट्री ही खूप मोठी इंडस्ट्री आहे, कारण का Canada हा एवढा पसरलेला देश आहे आणि मेजॉरिटी ऑफ the transport हे सगळं त्यांचं रोड ट्रान्सपोर्ट होतं आणि बरेच मोठे truck Canada मध्ये आहेत. त्यासाठी तुम्हाला ट्रेनिंग घ्यायला लागतं आणि त्याचा स्पेसिफिक अभ्यास करून तुम्हाला टेस्ट देऊन मग तुम्हाला हे लायसन्स मिळतं. truck driver व्हायसाठी तुम्हाला AZ licence लागतं, पण त्याआधी G1, G2, G आणि AZ या लायसन्स थ्रू तुम्हाला जायला लागतं. काही टेस्ट या रिटन टेस्ट आहेत, काही टेस्ट या प्रॅक्टिकल टेस्ट आहेत. truck driver चा लायसन्स घ्यायसाठी किती खर्च येतो, कुठून घ्यायचा आणि किती वेळ लागतो, ही सगळी इन्फॉर्मेशन आपण आपल्या युट्यूब चॅनलवर दिलेली आहे. तो डिटेल व्हिडिओ नक्की जाऊन बघा आणि अशाच कुठल्या जॉब प्रोफाईल.